आता तुमची माझी ओळख झाली, अगोदर ओळख नव्हती. मी जर दोन दिवसानं तुम्हाला ह्या हवेला कुठेही भेटलो, तुम्ही मला जे हरी घालणार का नाही? घालणार ना. का? ओळख झाली. अगोदर मी तुम्हाला दोनदा दिसलो होतो, तुम्ही हॉटेलमध्ये चहा प्याला आणि मी बी पुढं होतो, मला नाही पाजला तुम्ही. माणूस की नाही तुम्हाला? काहून नाही पाजला चहा? हा वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण असं उत्तर महत्वाचं आहे का? अगोदरही आमची दोन वेळेस भेट झाली, पण मला चहा विचारला नाही का? आता जर परत भेट झाली तर दक्षिणा देऊन चहा. धन्यवाद. हे महत्वाचं आहे. काय? कारण ओळख एकदा झाली की घाबरत नाही. कारण आता ऐका, दादा आमची पेटी वाजवतात बाबा, नाही का? बाबाच काय नाव? गोपाल महाराज. वा, महाराजाचे चिन्ह तर मस्तक. आता बाबा पेटी वाजवतात. आता मी कोण्या स्वरात बोलायलो हे तुम्हाला लक्षात आलं, बरोबर आहे का नाही? आता माझा स्वर तुम्हाला कळाला. जर अगोदर मी कोण्या स्वरात बोलन हे तुम्हाला माहिती होतं का? का स्वराचाच पता आहे का नाही हे सुद्धा माहिती नव्हतं ना. पण आता कीर्तन झाल्यावर किती बेसूर होते आणि किती स्वरात येते तुम्हाला ज्ञान त्याचं आलं. दुसऱ्या वेळेस जर कीर्तन माझं कुठं असेल तर तुम्ही ओळख असल्यामुळं मनान पेटी वाजवणार का नाही? वाजवणार ना. कारण ओळख लय महत्वाची आहे बघा. ओळख एवढी महत्वाची आहे, माणसात माणसाची ओळख असली तर माणूस राम राम घालतो, अशी ओळख नसली तर राम राम सुद्धा घालणार नाही. मग ज्या देवाची आपल्याला भक्ती करायची त्या देवाची काय महत्वाची आहे? ओळख महत्वाची आहे. आता आमचे टोपीवाले दादा जरा नाराज दिसायले, तुम्हाला खुश करावं लागणार आहे मला. हां, कारण तुम्हाला तिखट लागलंय आणि मला बी तिखट लागलंय, त्यामुळं आपण दोघं सारखेच आता ऐका, तुमची माझी ओळख झाली आता, आपली ओळख झाली ना, झाली आता. ऐका, एखादा पाहुणा आहे तुमचा, एकदम जळमट कपड्यात राहणार आहे, त्याला कपडे कसे घालाव कसं राहावं याचं ज्ञान नाही, पण तुमची आणि त्याची लांबून लांबून ओळख होती, लय जवळून नव्हती. खरं सांगा, त्याच्या अंगावरचे कपडे पाहून तुम्ही त्याला काय समजत होतात? हो, एखादा साध्या घरातला आहे, बरोबर आहे का नाही? साधारण आहे. हे कशाहून ओळखलं आपण? कपड्यावर ओळखलं. पण एकदा तुम्ही सहज विचारलं, या माणसाला काय कपडे गिपडे नाहीत का रे? जरा याला चांगले कपडे घालाय सांगा. त्यावेळेस एक जण म्हणलं, बाबा त्याच्या बीडमध्ये दोन कंपन्या येतात, बीडमध्ये दोन कंपन्या येतात, दोन्ही पोरं नोकरीला येतात, त्याला झोपेतून उठवा मग सांगतो. असलं मी कामाचे दिवस आहेत, मला बी सुधरणं झालंय आता. ऐका, हा हा, कारण त्यांच्या बीडमध्ये दोन कंपन्या येतात, दोन्ही पोरं नोकरीला येतात, पण ह्या माणसाला चांगलं राहायची सवय नाही. आपण जरी त्यांना नवे कपडे घेऊन दिले तरी ते घालणार नाही. ते म्हणतात माझं जीवन जळमट कपड्यात गेले, मी शेवट बी जळमट कपड्यातच घालणार आहे. आता ऐका, अगोदर तुम्ही त्याला पाहिलं होतं पण कपडे पाहून त्याच्या जवळ गेले नाही, पण आता तुम्हाला कळालंय त्याच्या दोन कंपन्या, दोन पोरं नोकरीला येतं आणि तो चांगला पैशावाला आहे. लांबून कपडे पाहून रामराम घालणार का त्याची इस्टेट पाहून?
का? अगोदर त्याच्या अंगावर कपडे होते ना, आता नव्हते का? होते, पण आता आपल्याला त्याची काय झाली? ओळख झाली. तसं ओळख लय महत्वाचं आहे बघा. आता आमच्या महिला मंडळी आता एसटीत बसाव, एसटीत बसल्याच्या नंतर त्यांच्या शेजारी जर एखादी महिला मंडळ बसली, दोघी जणी जर एका सीटवर बसल्या तर इमानदारीनं मागच्या सात पिढीचा आणि पुढच्या सात पिढीचा चट उतारा काढूनच उतरत्यात त्या. असा त्या उतरणारच नाहीत. आपण एस टीमध्ये चार तास प्रवास करा, पण आपल्या शेजारी कोण्या गावचा आहे आपल्याला माहिती नाही. आणि आपल्याला तरी थोडंफार माहिती होईल, पण जे तरुण पोरं येतात त्याला तर अजिबात मेळ लागणार नाही. कशामुळं? कारण प्रत्येकाकडे काय आलंय? मोबाईल आलाय. मोबाईल असल्यामुळं आपल्याला ओळख, आपल्या मोबाईल असल्यामुळं कोणाला बोलायची गरज नाही. आज बैठकीमध्ये बघा तुम्ही, बैठकीमध्ये पाहुणे जर बसले तर पाच मिनिटं बोलत असतील, राम राम श्याम श्याम झाला की परत आपापलं चालू. कोणी कोणाला बोलत? अहो तुमचं द्या सोडून, आम्ही सुद्धा महाराज लोक, महाराजाला लोक बोलत येतं ना, आमचं चालू असतं. हां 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 तुम्हाला खरं वाटतं याच्या डोक्यात दगड घालावं, पण घालता येत नाही महाराज असल्यामुळे. खरं आहे का नाही? का? कारण आपल्याला तिथं बोलत असताना बसमध्ये प्रवास आहे, पण आपण जर बोललोच नाही तर ओळख होईल का? नाही होणार. पण महिला मंडळाचं तेवढं लय काम खास आहे बघा. आपल्यापेक्षा जागा लवकर कोणाला भेटणार त्याला, कारण त्या जर उभा राहिल्या गप उभा राहणार नाही. कुठं जायचं तुम्हाला? त्या म्हणणार आम्हाला रायमोळी जायचं. रायमोळीत ना रायमोळीला जायचं. बर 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 माय माहिती तिथं चुलत आत्याच्या सख्या जावाच्या पुतणीच्या पोरीच्या लेकीची जाऊ दिलेली आहे. ती बाई मग लय जवळचं नातं आलंय, बसा जरसं. आता नातं लागलं म्हणून बसलं का नाही? पण नातं कोणतं आहे मला डबल सांगता येणार नाही, लय दाट झाले आता. पण कसं का होईना काय आणलं त्यांनी? नातं जुळून आणलं. आता नातं जुळल्याच्या नंतर, कारण महिला मंडळाला विशेषता आहे बघा, माझं माहेर इथलंय, माझ्या ननद इथं दिली, माझा जावई इथलाय, असं बोलत बोलत कुठून ना कुठून धागाद्वारा लागतंय. आणि एकदा जर जागा दिली तर परिपूर्ण माहिती झाल्याच्या नंतर जाता जाता महिला मंडळ म्हणतातच, कधी जर आल्या आमच्याकडं तर चहा घ्यायला या. कशामुळं? आता काय झाली? ओळख झाली. आता बाळूमामाच्या दरबारामध्ये तुम्ही सर्वजण येता, बाळूमामाच्या दरबारात सर्वजण येतात, पण बाळूमामाला काय लागतं याची अगोदर तुम्हाला काय माहिती पाहिजे? ओळख महत्वाची पाहिजे. नाही तर एखादा बाळूमामाच्या दरबारात यावं आणि बाळूमामाच्या दरबारात आल्याच्या नंतर तुम्हाला आता सध्या चालू आहे त्याच्या उतार उदाहरण देतो आता ऐका. हे पोरं येतं, काही काही तरुण पोरं येतं, जे माळकरी येतं, जे माळकरी येतं ते अहिल्याबाईच्या पुण्यतिथीला जयंतीला जे माळकरी येतं ते काय म्हणणार ऐका. पुण्यतिथी साजरी करायची, पण त्याला आपल्याला काय ठेवायचं, काय करायचं? कीर्तन ठेवायचं, बरोबर आहे ना? आता ऐका, बोलत चला. पुण्यतिथीला माळकरी पोरं येतं, काय ठेवायचं म्हणते ना? कीर्तन ठेवायचं म्हणते.
पण काही काही धारकरी येतं. तुम्ही काय येडे झाले का काय? पुण्यतिथी साजरी करायची असली तर कीर्तन नाही. आता जे वाजायले तेच लागणार आणि जे आले तेच लागणार, आणि आपल्याला सुद्धा त्याच्या संग काय करायचंय? नाचायचंय. आता कशामुळे ते तसं म्हणले? कारण याच्यातली त्यांना ओळख नाही. का? कारण अहिल्या अहिल्या मातेची काय कार्य आहे, काय कृती आहे यांची त्यांना ओळखच नाही. जर त्यांना याची ओळख असली असती तर त्यांनी डीजे कधी पुण्यतिथीला लावला नसता. कारण अहिल्या मातेची कीर्ती जर आपण वर्णन करायचं ठरवलं तर महाराज जगामध्ये आज जेवढे माझ्या भगवान शंकराचे ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगाचा जीर्ण उद्धार कोणी केला असेल तर माझ्या अहिल्या मातेनं केलेला आहे. कारण ही कीर्ती आहे जगामध्ये जिथं जिथं महादेवाचं मंदिर आपल्याला भव्य दिव्य दिसतं ना, त्या मंदिराचा जर जीर्ण उद्धार कोणी केला असेल तर माझ्या अहिल्या मातेने केला. विचार करा, जे जीर्ण उद्धार करतात आपण त्यांच्या पुण्यतिथीला भगवंताची जर सेवा ठेवली, कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला तर त्या मातेला किती आवडेल. कारण त्यांना त्यांना काय आवडतं अगोदर आपण यांची काय करायला पाहिजे, ओळख करायला पाहिजे. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.